आपली 35 वर्षाची अजून रेंजला नाही. बोबळ थेंडी त्यात कट्ट्यावर बसून गप्पा मारीत बसतात. येऊन येऊन येणार. जास्त नाही द्यायचा भाई आवाज, थोडा कमी करा. जास्त दिला म्युझिकला आज. शेवटचे 5 मिनिटं झाला, माझ्या बिले टाचा दुखतात, लांबून आले. पण खरं सांगू का, ही कीर्तनच झाली नसती, राजे जन्माला आले नसते. तुम्हाला वाटतं तुम्हाला तिथं बसून दिलं असतं आणि नरड्यावर तलवारी ठेवली असते आपल्या, त्याला परवानगी घ्यायला लागली असती कीर्तन आणि सप्ते करायला. लक्ष देऊ नाही का सज्जन हो, आपण सामाजिक ऐक्याचं भान राखणार आपला हा जळकोट आहे. लक्ष देऊ नाही का, इथं सगळ्यांना समान स्थान तुम्ही देता. मला आनंद वाटला तुम्ही मला कीर्तनाला बोलवलं. अनेक ठिकाणी आम्ही लय अडचणीत उभे राहतो. सप्ताह कमिटीला एक जरी माणूस आडवा गेला ना तरी आम्ही सप्त्यात येत नाही. लक्ष देऊ नका मला काय सांगायचे. आम्ही आदिलशाही, निजाम, कुतुब, मुघल यांच्या परंपरेतली माणसं नाही. आम्ही अनगडशाह फकीर, शेख मोहम्मद बाबा, लतीफ ममीन मुसलमान, हे जे सुफी संत होते ज्यांनी संत परंपरा समोर ठेवली, त्या परंपरेतली आम्ही कीर्तनकार आहोत. सज्जन लक्ष देऊ नका, त्या परंपरेतली आम्ही माणसं आहोत. त्या महाराष्ट्राच्या मातीत आमच्या कितीतरी पिढ्या इथं गेल्या गेल्या. आज 3 पिढीचा परमार्थ आहे. माझ्या मोठ्या मुलीचं नाव ज्ञानेश्वरी आहे आणि छोट्या मुलीचं नाव मुक्ताबाई आहे. तिथं तुम्हाला जात धर्म पंथ काहीच दिसणार नाही. एकदम धाडसानं नाव ठेवलं. याच्यातून फार अडचणीला सामोरे जावं लागतं. माझं स्वतःचं जीवन चरित्र नाही सांगायला आलो. वयाच्या 10व्या वर्षी राजांचा पहिला विवाह केला आई साहेबांनी. पोरांना का सांगतो, पोरांना आपलं कर्तृत्व आपल्याला सिद्ध करावं लागलं. आणि एकूण 8 लग्न झाली राजांची. कदाचित ही सगळी घराणी एकत्र करण्याचा मानस होता मासाहेब जिजाऊंचा. हे मुघलांना जाऊन मिळते निंबाळकर, गायकवाड घराणं, मोहिते घराणं, ही फार मोठी घराणी, ही सगळी घराणी एकत्र केली. राजा सांगतात, आई साहेब याच्या मागं कारण. राजा म्हणतात, सांग आई कारण. आई म्हणते, याला राजकारण म्हणतात शिवबा. आता एक बी माणूस फितुरी करत नाही, सगळी सोयरीक झाली आपल्यासोबत, सगळी घराणी एकत्र आली. वयाच्या 10व्या वर्षी महाराष्ट्र दाखवला. संपलं होतं आई सगळं. एक स्त्री धारातीर्थी पडलेली, डोक्यापासून नखापर्यंत फाडली बिचारीला. आई साहेब म्हणतात, शिवबा तुला तुझ्या हृदयात आग नाही पेटत का रे? अरे बघ तिच्याकडे एकदा. 2 वर्षाचं पोरगं रडत होतं पोटा बसून. ते म्हणत होतं, राज दोन्ही डोळे काढले हो माझ्या आईचे, हातपाय कापले राज. ती म्हणत होती, शेवटचं दूध पाजू द्या माझ्या बाळाला, मग काय करायचे ते करा माझ्यासाठी. पण खरं सांगू का राज, ती दूध पाजू द्या म्हणली आणि तेवढ्यातच तिचे हात काढले. डोळे शोधते राजे ते पोरग. मासाहेब म्हणतात त्याला डोळे गावत नाही, नाहीच गावले शेवटपर्यंत डोळे. खोमण्या उरल्या होत्या आईच्या.
पण आईची ओढ होती लेकराकडे. शेवटचा प्राण गेला. राजे म्हणतात, आई, हे पोरग फार अंतकरणातून बोलतोय रे. राजांचा पहिला विवाह झाला ना, तो महाराणी सईबाईंशी झालेला आहे. निंबाळकर घराणे साताराचा. ही सई म्हणजे फार दुर्दैवी आई होती. सईबाईंचा इतिहास फार मोठा आहे. 2.25 वर्षाचे शंभूराजांनी महाराणी सईबाईंनी प्राण सोडला. पण ज्यावेळेस पहिला विवाह करायचा होता ना, तो आई साहेब म्हणत होता, सई, शेवटपर्यंत साथ दे बरं का शिवबाराजांना. ही 2 मिनिटं राहिली, आई साहेब चला माझ्यासोबत, शेवटपर्यंत साथ दे शिवबाराजांना. महाराणी सईबाई म्हणतात, शेवटपर्यंत खांद्याला खांदा उभा लावून उभा राहील, काळजी नका करू आई साहेब. पण निघाल्या सईबाई, श्वास जड झाला, अंतकरण दाटून आलं. आणि 2.5 वर्षाचे शंभूराजे सांगतात, आबासाहेब, आमच्या आई तुम्हाला बोलवतात आबासाहेब. शिवरायांना रडताना आजपर्यंत कोणी बघितलं नाही, पण राजा सईबाईंसाठी रडणार होते. फार प्रेम होतं. 8 लग्न जरी केली तरी सईवर मात्र वेगळा प्रेम होतं, जीव होता सईवर. सई, अरे तू शब्द दिला होता शेवटपर्यंत साथ देशील, का नाही साथ दिली ग सई? सई म्हणती, महाराज साहेब, अहो दिली की शेवटपर्यंत साथ. मी जरी चालले पण माझा हा छावा हा शेवटपर्यंत भगव्यासाठी लढल, हा तुमच्या हातात देऊन जातो. काय अंतकरण दाटून आलं, काय शब्द इतिहासातले, एक एक शब्द असा हृदयाला स्पर्श करून जातो गड्या. अंतकरण दाटून आलं, हृदय भरून आलं. आणि महाराज सईबाईंनी शेवटचा श्वास या ठिकाणी घेतला. शंभूराजांचा हात हातावर ठेवला. काय वाटलं असं, पुत्राची वार्ता आणि शुभाईके जीवी माता. गेले महाराणी सईबाई निघून गेल्या. महाराजांनी यानंतर अफजल खानाला महाराज निघालेले. महाराज त्यावेळेस एक संकट अफजल खानाचं होतं आणि पत्नी मृत्युमुखी पडली होती. पण याही संकटातून छत्रपतींचा एक पैलू आहे जो आम्ही शिकला पाहिजे आणि तो आमच्या जीवनात उपयोगी पडेल, तो म्हणजे संयम आहे. तुम्हाला सांगू का, संयम हा फार मोठ्या अडचणी मात करण्यासाठी महत्वाचा आहे. ज्याच्या जीवनात संयम आहे ना, त्याला कुणीच हरू शकत नाही या जगात. फार मोठा संयम, जिद्द, चिकाटी, संयम, आत्मविश्वास, या फार गोष्टी एकवटल्या होत्या शिवराजांबरोबर. अनेक दुःख सहन केलेला राजा फक्त स्वराज्यासाठी कार्य करत होता. आणि पोटी पुत्र बी तसाच होता, सर्जा छावा धर्मवीर शंभूराजा. 7 वर्षाचा असताना औरंगजेब थरथर कापत होता शंभूराजांच्या समोर. खरंच माणसं निराळी हो. मी का मग अशी म्हणलो बाजी प्रभू देशपांडे, अहो लई माणसं निराळी. बाजी प्रभू देशपांडे सांगतात, राज घेऊ ना 2 मिनिटं, शेवटचे 2 मिनिटं घेऊ का? 2 मिनिटं घेतो. बाजी प्रभू सांगतात, राज तोफेचा आवाज करा, मग बाजी प्राण सोडल तुमचा. काय कमिटमेंट आहे, काय शब्द आहे. राजा सांगतात, बाजी अहो गरज आहे तुमची आम्हाला. बाजी सांगतात, राजा लाख मेले तरी चालतील, पण हा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजा, राजा तुमची गरज आहे स्वराज्याला, तुमच्यासारखा राजा पाहिजे स्वराज्याला. पण माहिती आहे महाराष्ट्रातलं दुःख काय, असे तुकडे गोळा केले होते बाजीप्रभू देशपांडेंचे, पालखीत टाकले होते.
तुकडेच गावत नव्हते, हात कुठं पडलेला, बोट कुठे पडलेली, शेवटच्या श्वासापर्यंत माझी लढत होते. आम्हाला एवढा चटका, एवढी टाचणी टोचली की सहन होत नाही राव. तानाजी मालुसरे फाडले गेले होते सिंहगड किल्ल्यावर, पण उदयभानाला फाडला होता तानाने. गवताची गंज पेटली होती, कोंढाण्यावर भगवा फडकला होता आणि उदयभानाला फाडला होता, गड आला होता, मात्र महाराष्ट्राचा सिंह गेला होता. म्हणून किल्ले सिंहगड आहे. लक्ष द्या एका सज्जना, काय माणसं होती या महाराष्ट्राच्या मातीत. शिवराजांनी हे महाराष्ट्र उभा केला, शपथ घेतली स्वराज्याची. आई साहेब, हे पोरग जे दुःख मांडतं नाही साहेब, यापरी या स्वराज्याला कोणी धक्का लावणार नाही. आदिल, मुघल, निजाम, कुतुब, डच, फ्रेंच ही सगळी माणसं उद्ध्वस्त करल आणि पुन्हा एकदा भगवा फडकवल. त्यावेळेस शिवबा हा श्वास सोडला. आई साहेब, प्राण जाय पर वचन न जाय. महाराष्ट्रातल्या माणसांनी दिलेला शब्द. फार कमी आयुष्य लाभलं या सगळ्या लोकांना. 50 वर्ष छत्रपती शिवाजीराजे, 32 वर्ष शंभूराजे. तो छावा कसला होता? हे बलिदान मास सुरू आहे. हे कुणाची मजा नव्हती शंभूराजांना हात लावायची. असा उभा असायचा असा. आबासाहेब नाही झुकणार आहोत तुमचा छावा. आबासाहेब म्हणतात, मला फार अभिमान वाटतो शंभूराजा तुझा. शब्द बघा ना, किती हृदयाला स्पर्श करून जातात. आमच्या आई नाही, हे तर आमच्या पुरुषांच्या डोळ्यात पाणी आहे. त्यांना माहिती होतं आपला राजा आहे. आपल्या डोळ्यासमोर ओढत नेला राव. गड किल्ल्यांना माहिती बी नव्हता आपला राजा आहे. शंभूराजा सांगतात, कवी तुला सांगू का, हे सगळ्या पायऱ्या आठवत्या तर किल्ल्याच्या, त्यांना माहितीच नाही त्यांचा सर्जा उंटाला बांधून पडपडत नेलाय. काही म्हणतात, राज डोळ्यात पाणी कशा पाय आलं? अरे कातडी सोडलीत म्हणून नाही पाणी आलं, पण नद्या नाल्यांना पूर आलाय. ते आश्वासन देतात र, आपल्या माणसांना साथ द्या. पण गणोजी शिर्केने फितुरी केली र. त्या गणोजीला म्हणावं सगळे किल्ले दिले असते, एकदा बोलला पाहिजे होतास गणोजी. औरंगजेबाच्या हातात नव्हतं पकडून न्यायला पाहिजे. सगळे किल्ले घेतले, सगळे, एकच फक्त जंजिरा राहिला होता घ्यायचा. आहे का या जगात असा योद्धा आहे? आजपर्यंत जगात योद्धा गावणार नाही. आपण महाराष्ट्रातली माणसं भाग्यवान आहेत, आपण इथं जन्माला आलो गड्या. काय योद्धा होता जबरदस्त, एवढा बी आला नाही बाई. हे जो बलिदान मास सुरू आहे ना, याच्यात सगळी कातडी काढली या सैतानाने शंभूराजांची. एक बी कातड ठेवलं नव्हतं शरीरावर, असं रक्त बाहेर फेकत होतं. त्या रक्तात तुमच्यासारखी हाई त्या जखम्यांना हळदी लावायला पाहिजे होती हो, पण या सैतानाने डोक्यावर मिठाचं पाणी ओतलं. जसं डोक्यावर मिठाचं पाणी ओतलं ना, पाण्यातून मासा बाहेर आला असा तडफडला असता एखादा, पण एवढा बी हलला नाही. काही म्हणतो, राजा खरंच त्रास नाही होत का? राजा मग डोळ्यात पाणी काय येतंय? राजा सांगतात, ए अरे माझी आई आठवती रे, मला लक्षात नाही कशी दिसती, पण माझी आई म्हणती शिवराजांना, महाराज साहेब, छावा देते तुमच्याकडं, शेवटपर्यंत स्वराज्यासाठी साथ देईल, झुकणार नाही कधी. आणि विचारलं, बदलशील धर्म? तर धर्म कधीच बदलणार नाही, शेवटपर्यंत एकनिष्ठ राहील. हा नरड्यावर तलवार ठेवणार आहेत कवी माझ्या. खरंच चुकला नाही हो, मानावं लागल. एक एक पान असं उघडलं ना गड्या. मला खरं सांगा, नाही तुम्ही स्वयंपाक करताना नुसतं एवढी इळी जरी कापली, सुरी कापली आणि तिथं मिठाचं पाणी गेलं, सहन होतं का हो? काय वाटलं असं? लई भयंकर परिस्थिती समोर उभी होती, लई त्रास होत होता, लई वेदना होत होत्या. औरंगजेब म्हणतो, हमें देखना है वो कैसा दिखता है. 7 साल का था जब देखा था हमने उसे, हमें देखना है अब कैसे दिखता है वो. ती लोक खऱ्या अर्थाने ते सहकारी म्हणतात, हुजूर, उसके सामने में मत जा हुजूर, लई भयानक है, ऐसे कैसे हो सकता है? 40 दिवस अत्याचार केलाय आपण त्याच्यावर, सगळी कातडी कापली आणि तुम कहते हो उसके सामने मत जाओ. हुजूर, तो दोरखंडाने बांधलाय, पण त्याची दोरखंड सोडली ना हुजूर, एका झपक्यात उलटा करीन तुम्हाला. ते महाराष्ट्रातलं रक्त आहे हुजूर. भाषा बघा ना महाराष्ट्रातले काय कर्तृत्वाची रुबाबदार. हे शब्द लय भारी बरं का गुरुजी, एका झपक्यात उलटा करीन म्हणले तुम्हाला. खरंच दोरखंडातून सोडला असताना त्या औरंग्याच्या सात पिढ्या संपवल्या असत्या सर्जाने. महाराष्ट्रातलं रक्त होतं ते, हल्ला नाही एवढा भी. हमने आंखें निकाल दी इसकी, फिर भी इसने आंखें नहीं झुकाई हमारे सामने. ए निकम्मो गुस्ताखो, अरे देखो ना इसका तेज, इसका शौर्य, इस जैसा एक भी नहीं हमारे में, एक भी नहीं. यहां से यहां के मुल्क तक हम आए, बीजापुर सब देखा, बुरहानपुर देखा, और एक भी पैदा नहीं हुआ ऐसा. अरे क्यों नहीं होता है? ए कवि, अरे क्यों नहीं होता पैदा शंभू राजा जैसा हमारे जनान खाने में? बोलो निकम्मो गुस्ताखो, है क्या कोई ऐसा? आंखें निकाल दी फिर भी आंखें नहीं झुकाई, इसकी जबान काट दी. डोळे काढले म्हणजे असे नाही, तप्त सळ्या गेल्या डोळ्यात, सरकन वाजले डोळे बाहेर आले, नुसत्या खोमण्या राहिल्या होत्या. तरी सर्जा असा मान उभा करून उभा होता, मोडेल पण वाकणार नाही हे जात सांगणारा होता. एवढा बिघडे हल्ला नाही, म्हणून त्याचं नाव छावा आहे, छावा. हा छावा. आणि कोणी शब्द दिला आता आपण म्हणावं याच्यात नवल नाही बाबा. औरंगजेब म्हणतो, आंखें निकाल दी, इसकी जबान काट दी, इसने नहीं रहम के लफ्ज मांगे हमारे सामने, हाथ काट दिए, इसने नहीं हाथ फैलाए हमारे सामने, हमने पैर काट दिए, फिर भी इसने घुटने नहीं झुकाए हमारे सामने. ए निकम्मो देखो, अरे सच में छावा है छावा शेर का. हा इतिहासातला शब्द सुवर्ण अक्षरात लिहावा जावा, कारण की आता औरंगजेब म्हणतो सच में छावा है छावा शेर का. या अल्लाह, या परवरदिगार, अरे तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. स्वतःची पगडी काढली आणि समोर ठेवली.
शंभू राजा मरून बी जिंकल्यासारखा झालता. कसं जगावं हे शिवरायांनी शिकवलं आणि धर्मासाठी कसं मरावं, स्वराज्यासाठी कसं मरावं हे सर्जा धर्मवीर शंभूराजांनी शिकवलं. शेवटचा श्वास धर्मासाठी गेला, श्वासासाठी गेला, या स्वराज्यासाठी गेला. डोळे मिटून घेतो आबासाहेब, मी आता तुमच्या पाशी येतो. शेवटचा श्वास नाही चुकला सर्जा आबासाहेब तुमचा. अभिमान वाटल माझ्या बापाला, म्हणजे अभिमान वाटल. खरंच माझ्या बापाने जे शौर्य दिलं तेच शौर्य माझ्या पुढे उभं राहिलं. हमें हमें सुनना था, औरंगजेब म्हणतो, शेवटचा शब्द घेतो बरं का. हमें सुनना था इसने आलमगीर शहंशाह औरंगजेब बादशाह ये लफ्ज सुनना था इसके जबान से. हुजूर नहीं कहेगा वो. नरदेवनी तलवार फिरली ना तरी औरंगजेब आलमगीर बादशाह नाही म्हणला, औरंग्याच म्हणला. म्हणून आम्ही औरंगाबाद नाही म्हणायचं, छत्रपती धर्मवीर संभाजीनगर म्हणायचं, कारण आपण महाराष्ट्रातली माणसं आहेत. आणि नाही जर म्हणलो ना गड्या, धर्माचं काम हे सत्य उभे नाही राहिले, कत्तलखाने उभे राहतील, लोकांना देव तलवार ठेवतील बाबा, अहो, कीर्तन नाही करून देणार आपल्याला. म्हणून मला असं वाटतं हे सगळे मावळे एक परमेश्वराने आई तुळजा भवानीने परत मावळे पाठवले इथं की तुम्ही धर्माचं काम करा, भागवत धर्माची पताका हातात घ्या, सगळ्यांनी कीर्तन श्रवण करा. शौर्यवान धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम आणि बीज वाढवावे नाम. ज्ञानेश्वर माऊली.